दौंडमध्ये कायद्याचं रक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यानंच कायदा हातात घेऊन पिस्तूल आणि मॅगझिन चोरून तिघांची निर्घृण हत्या केली होती या प्रकरणी पुणे जिल्हा आणि सत्र न्यायालयानं त्याला जन्मठेपीची शिक्षा देखील सुनावली आहे संजय बळीराम शिंदे असं शिक्षा ठोठावण्यात आलेल्या या संशयित आरोपीचं नाव आहे आरोपी संजय शिंदे हा विशेष राखीव पोलीस दलामध्ये कार्यरत होता दोन हजार अठरामध्ये दौंडमधील नगरमोरी चौक आणि जिजामाता नगर, नगर, जिजा नगर परिसरामध्ये गोपाळ शिंदे परशुराम पवार आणि अनिल जाधव या तिघांची हत्या या आरोपीनं केली होती दौंड तालुक्यात घडलेल्या या तिहेरी हत्याकांडामध्ये न्यायालयानं कठोर निर्णय देऊन तीन लाख रुपयाचा दंड देखील त्याला ठोठावलेला आहे विशेष म्हणजे या दंडातील ऐंशी टक्के रक्कम पीडितांच्या कुटुंबियांना देण्याचे आदेश देखील न्यायालयानं दिलेले आहेत केवळ उसनवारीच्या वादातून आणि किरकोळ भांडणाच्या पार्श्वभूमीतून या तिघांचा खून करण्यात आला होता घटनास्थळावरून मिळालेल्या पुंगळ्या मृतांच्या शरीरात सापडलेल्या गोळ्या आणि आरोपीकडून जप्त करण्यात आलेली जिवंत काडतुस या सर्व मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं त्याला दोषी ठरवलंय या प्रकरणातील एक विशेष बाब म्हणजे अमेरिकेतील एका बॅलेस्टिक तज्ज्ञाची साक्ष व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे यावेळी नोंदवण्यात आली भारतात सकाळी साडेदहाच्या सुमारास सुरू झालेली ही साक्ष अमेरिकेत मध्यरात्री दोनच्या सुमारास झाली संबंधित तज्ज्ञ हा त्यावेळेस कोर्टासमोर हजर राहिले आणि या दुर्दैवी घटनेमुळे अनेक चिमुकल्यांनी आपल्या वडिलांचं आहे वर्षांचा मुलगा तर तीन मुली या पित्याविना आता पोरक्या त्यांच्या डोळ्यासमोर एकच प्रश्न आहे की कायद्याचं रक्षण करणाऱ्या व्यक्तीचं हे राक्षसी रूप आणखी किती काळ सहन करावं लागणार आहे या प्रकरणामध्ये सरकारी वकील राजेश कावडिया यांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली होती मात्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावत कठोर संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे आज तुम्हाला तुमच्या तुमचे बंधू आणि तुमचे मेहने तसेच तुमचे मित्र जाधव त्यांच्या हत्येबाबत ज्या आरोपीला ज्या आरोपीच्या संदर्भात तुम्ही जी के केस लढत होता त्याबद्दल तुम्हाला मी आज त्या केसचा निकाल लागला काय निकाल लागला आणि आता तुम्हाला त्या निकालाबाबत काय वाटतं सोळा एक दोन हजार अठरा रोजी दुपारी एक ते दोनच्या दरम्यान माझे मोठे बंधू गोपाल कलराम शिंदे व मेहना पशुराम गुरुनाथ पवार व आमचे मित्र अनिल विलास जाधव यांचा आरोपी संजय शिंदे यांनी त्याच्या जवळच्या तिघांचा गोळ्या घालून त्यांचा खून केला आहे आज रोजी सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी या केसचा आज निकाल आला त्यांना माननीय श्री क्षीरसागर साहेब कोट यांनी चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे आम्हाला न्याय दिला त्यांना जन्मठेपची शिक्षा दिली हे आम्हाला समाधानकारक आहे व या सर्व बाबींमध्ये आम्हाला आमचे सरकारी वकील विशेष सरकारी वकील राजेंद्र कावेळे साहेब व अमर काळे साहेब यांचे खूप योगदान लागले यांची खूप मदत झाली व त्यावेळेसचे पी आय भगवान निंबाळकर साहेब यांची त्यावेळेस खूप मदत झाली आणि त्यांनी खूप सहकार्य केले त्यांचे मी आभार मानतो आणि ज्यावेळेस ही केस चालू झाली त्यावेळेस शिवाजीनगर सारख्या कोर्टामध्ये आम्हाला प्रोटेक्शन आणि संरक्षणाचे ज्यांनी आमचं प्रोटेक्शन आणि संरक्षण केले ते आमचे विद्याधर पी एस आय विद्याधर साहेब यांचे मी आभार मानतो धन्यवाद मी राजेश कावेडिया सरकारी वकील शिवाजीनगर कोर्ट पुणे सोळा एक दोन हजार अठरा रोजी दौंड तालुक्यात पोलीस उपनिरीक्षक संजय बलिराम शिंदे हे एस आर पी एफ ग्रुपमध्ये ग्रुप नंबर सात बटैलियन इथं कामाला असताना त्यांनी त्याच्या स्वतःच्या ॲम्युनेशन रूममधून एक पिस्तल आणि बावीस जीवन कारतुसे घेऊन सोळा एक दोन हजार अठराला दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान आपल्या स्वतःच्या आर्थिक आर्थिक व्यवहारासाठी त्यांनी तीन लोकांना निर्गुण त्यांची पिस्तोलनी गोळ्या झाडून निर्गुण हत्या केली त्याच दिवशी त्यांनी त्याला पोलिसांनी एसआर क्राईम ब्रांचच्या पाटील म्हणून जे होते सुपा पोलीस स्टेशनला त्याला सुपा पोलीस स्टेशनला त्याच्या स्कूटरवर त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्या क अमझडतीतून पिस्तल आणि बारा जीवन कारतुसे मिळून आले ह्या घटनेत त्यांनी तिन्ही लोकांना मारण्यासाठी दहा कारतूसे वापरले होते सदरचा आरोपीला ह्या आरोपीला अटक केल्यानंतर त्याला बारामती कोर्टात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं दोषारोपपत्र दाखल करण्यात आल्यानंतर ह्या संजय बलिराम शिंदे यांनी आपल्या बारामती कोर्टात अर्ज देऊन आणि ही केस इथं पुण्यात ट्रान्सफर करण्यात आली त्याचं म्हणणं होतं की त्याच्या जीवाला धोका आहे आणि ही केस पुण्यात ट्रान्सफर झाली पुण्यात ट्रान्सफर ही केस झाल्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला ही केस हा खटला चालवण्यासाठी सत्र न्यायाधीश बी पी क्षीरसागर कोर्ट पुणे यांच्याकडं हा था खटला चालवण्यात आला सदरच्या खटला चालवताना आम्हाला हे बत्तीस साक्षीदार आम्ही तपासले ह्या साक्षीदारांना आम्हाला दोन वर्ण पुण्यात बोलवण्यात जे पोलिसांनी जी मेहनत घेतली त्यांना आणण्यासाठी कारण की त्यांना बारामती जवळ होतं जर बारामतीला ही केस चालली असती तर शाक्षिदारा, ते साक्षीदारांना जवळ पडत होतं पण पुण्यात ही केस चालली म्हणून साक्षीदारांना आणणं थोडं त्रास झाला पण तरी सगळे साक्षीदारांना बत्तीस साक्षीदार आम्ही तपासले एक साक्षीदार तर आम्ही फार अमेरिकाला असताना रात्री अडीच वाजता त्याची साक्ष आम्ही इथं पुण्यात नोंदवली बी पी सिरसा सत्र न्यायाधीश बी पी सिरसागर साहेबांनी हे सगळ्या बत्तीस साक्षीदारांचे अवलोकन करून आम्ही त्यांचे पूर्ण साक्ष अवलोकन केल्यानंतर अवलोकन केल्यानंतर त्यांना काल दोषी ठरवलं दोषी ठरवल्यानंतर दोन्ही बाजूंची शिक्षाबद्दल शिक्षाबद्दल युक्तिवाद झाला आम्ही सरकारी पक्षांतर्फे मी फाशीची मागणी केली कारण की हे जर पोलिसच जर जे पोलिसच जर रक्षकच जर देशाचे रक्षक जर भक्षक झाले तर लोक न्याय कुठं मागणार Ha, police, हा पोलीस उपनिरीक्षक असताना त्यांनी हा कृत्य केलं एक सामान्य माणसाने कृत्य करणं आणि पोलिसांनी हे कृत्य करणं आणि तीन लोकांची घर पूर्ण उद्ध्वस्त केले त्यांची बायकं पोरं त्यांचं सत्र जे हे कमवणारी लोकं होती तिनी त्यांच्याकडनं त्यांची जी पोरं होती तिने त्या एकाला दोन लहान पोरं होती दोन मुलं होती गोपालला माहीत झाला तो आणि अनिलला एक लहान मुलगी होती आणि परशुराम याचं कुठलंही घेणं देणं नाही ह्या ह्यांच्याशी संजय बलिराम शिंदेची तरी त्याचंही त्याच्या निर्गुण हत्या केली त्याला तीन लहान मुली होती जेव्हा तो मारला म्हणून लहान मुलांचं जे वडिलांचं छत्र ह्या लोकांनी ह्या संजय बलीराम शिंदेनी निर्गुण हत्या करून त्यांच्याकडनं ते हरवलं आहे म्हणून आम्ही फाशीची शिक्षाची मागणी केली होती तरी कोर्टाने न्याय निवाडामध्ये ते रेरेस्ट ऑफ रेअर केस होत नाही म्हणून त्यांना जन्मटेपची शिक्षा देऊन तीन लाख रुपये दंड केला आणि त्यांनी अपहार केल्याबद्दल त्याला आणखी दहा वर्षे शिक्षा देण्यात आली पवन साळवे झुमॉन न्यूज दौंड